हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर welcome to back my channel. आणि चला तर आपण एका नवीन व्हिडिओसोबत भेटू आणि आता बनवू आपण सगळे आता वाळवणीचे पदार्थ बनवत आहे उन्हाळ्यामध्ये, तर आपण पण तोच एक असा व्हिडिओ घेऊन येऊ. चला तर मी आज बनवत आहे batata chips. तर सगळ्यात पहिले मी स्वच्छ धुवून घेतले सगळे बटाटे. आपण मार्केटमधून बटाटे आणतो तर ते सगळ्यात आधी स्वच्छ धुवून घेतलेच पाहिजे, कारण त्याला भरपूर माती वगैरे लागलेली असते. हे बघा, तर आता मी बटाटे किसायला घेतले आहे. सगळ्यात आधी आपण बटाटे स्वच्छ धुतल्यानंतर ते स्वच्छ धुवून आणि मग त्याचे साल काढून घेऊ सगळे. बघा मी कशा पद्धतीने साल काढते आहे. खूप पटापट काढले आणि खूप लवकर झटपट होणारी chips आहे हे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला पण आवडेल. आणि इतके पांढरे शुभ्र chips झाले होते, सर्वांना आवडले. माझे शॉर्ट व्हिडिओ पण बघा तुम्ही, त्याला पण भरपूर लाईक्स आले, भरपूर व्ह्यूज आलेले आहे. चला तर अशा प्रकारे मी सर्व बटाट्यांचे साल काढून घेतले आणि त्यामध्ये स्वच्छ पाणी टाकलेलं आहे, कारण आपले बटाटे काळे पडू नये त्यासाठी स्वच्छ पाण्यामध्ये ठेवलेले आहे. आणि आता बटाटे आपण chips करू त्याआधी ते वेळ लागतं ते chips करायला, तोपर्यंत ते बाकीचे बटाटे काळे नको यायला, त्यासाठी इकडे मी स्वच्छ पाणी घेतलेलं आहे बटाटे chips करायला. बघा ही माझ्याकडे बटाटा किसणी आहे, म्हणजे आपण याने chips करू, खूप छान chips होतात, पातळ आणि इतके मस्त chips झालेले होते, सगळ्यांना पण खूप आवडले. आणि आणि चिप्ससाठी बटाटा नेहमी हा मोठ्या साईजचाच घ्या, म्हणजे chips पण छान होतील मोठे मोठे. बघा आता मी किती मस्त तो बटाटा घेतलेला आहे किसून आणि त्याला असा उभा chips करते त्याचे, कारण छान लांब आणि छान पातळ chips होतील त्यासाठी. बघा मी कशा पद्धतीने करते, तसंच तुम्ही पण करून बघा. चला तर अशा प्रकारे आपण सगळे chips करून घेऊ आणि तुम्हाला पूर्ण chips झाले की मी परत भेटते. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. हे बघा अशा प्रकारे मी सगळे chips करून घेतले आणि एका स्वच्छ पाण्याने धुवून परत त्याला एका दुसऱ्या पाण्यामध्ये ठेवले आणि त्यामध्ये मी आता ही तुरटी फिरवते आहे. रात्रभर मी या स्वच्छ पाण्यामध्ये ही तुरटी टाकून ठेवली होती आणि सकाळी परत एका स्वच्छ पाण्याने धुवून घेतले, कारण ते तुरटीचं पाणी असतं, ते तुरटी पाणी स्वच्छ करण्यासाठीच असतं, तर ते घाण पाणी काढून टाकू. त्यासाठी आपण परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून मग त्याचे chips उकळायला ठेवू आपण.
chips शिजवायसाठी आपल्याला एक पातेलं लागेल, त्यासाठी मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आणि पाणी हे बघा, हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले chips आहे ते परत एकदा आता आपण त्या गरम पाण्यामध्ये टाकू. आणि या गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ वगैरे चवीनुसार टाकू आपण. आणि बघा आता आपले chips बॉईल व्हायला सुरुवात होत आहे. थोडे थोडे शिजायला आले की थोडंसं चम्मचनी पूर्ण फिरवून घ्यायचं ते chips, म्हणजे प्रत्येक chips हे व्यवस्थित शिजेल. आणि बघा आता हे वरती फेस फेस जो दिसतोय तुम्हाला, म्हणजे आपले बटाटे शिजत आलेले आहे बघा. आणि बटाटा हा कधीही पूर्ण शिजवू नका, कारण त्याचे तुकडे होतील. हा एटी पर्सेंटच chips शिजवा, कारण बाकीचे ते वाफेनी आपोआप शिजतात. त्यामुळे बघा मी दाबून बघते, अशाच प्रकारे तुम्ही पण करून बघा. चला तर आपले पूर्ण बटाटे शिजलेले आहे. आता आपण हे एका टोपलीमध्ये काढून घेऊ, जेणेकरून आपल्याला त्यातली वाफ पण निघेल आणि वरती टेरेसवरती आपल्याला हे सुकवायला टाकायचे आहे, तर त्यासाठी नेताना पण सोयीस्कर होईल. त्यासाठी मी टोपलीच्या खाली एक टब घेतलेला आहे, गरम पाणी खाली नको जायला यासाठी. बघा सगळे छान मी टोपलीमध्ये सगळे chips काढून घेतलेले आहे. आता आपण टेरेसवरती आलेलो आहोत. मी एक छान चादर ओली करून ठेवलेली होती आधीच आणि आता त्यावरती मी एक एक करून सगळे chips वाळत टाकते आहे. चला तर पटापट मी हे सगळे chips टाकून घेते आणि मग तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवते. चला तर व्हिडिओ बघत राहा. चला तर आपले सगळे chips छान वाळलेले आहे. बघा मी एका छान भांड्यामध्ये काढून ठेवलेले आहे. बघा किती मस्त पांढरे शुभ्र chips झालेले आहे. वाळल्यानंतर पण ते किती मस्त दिसत आहे. आणि बघा आता आपण तुम्हाला मी तळून पण दाखवते. तळल्यानंतर पण ते बघा किती पांढरे शुभ्र झालेले होते, लाल बिलकुल आलेले नाही आहे. तर तुम्ही पण असेच नक्की करून बघा, कसे वाटतात तर नक्की सांगा. चला तर मी व्हिडिओची इथेच एंडिंग करते. व्हिडिओ कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मी अजून तुम्हाला थोडेसे chips परत तळून दाखवते आहे. बघा कसे माझे प्रत्येक chips असेच पांढरे झालेले आहे आणि तुम्ही पण असेच रेसिपी नक्की करून बघा. आणि बाय बाय, परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये.